आज आपण स्तनाच्या कॅन्सरसाठी ज्या शस्त्रक्रिया करायला लागतात त्याविषयी जाणून घेऊ. नमस्कार, मी Dr. Kiran Bagul, consultant surgical oncologist. तर स्तनाचा cancer झाल्यानंतर दोन प्रकारच्या शस्त्रक्रिया रेकमेंड केल्या जातात. एक तर संपूर्ण स्तन काढून टाकणे, त्याला आम्ही मॅस्टेक्टॉमी म्हणतो, आणि दुसरं आहे स्तन वाचवण्याचं सर्जरी, त्याला ब्रेस्ट कन्झर्वेशन सर्जरी असं म्हणतात. तर ह्या दोन्ही शस्त्रक्रियांचे काही इंडिकेशन्स आहेत, जे काही अर्ली स्टेज म्हणजे किंवा सुरुवातीच्या स्टेजमध्ये जर स्तनाचा cancer असेल, गाठ छोटी असेल आणि पसरलेली नसेल आणि एकच गाठ असेल तर स्तन वाचवण्याचं शस्त्रक्रिया करता येते. जर गाठ मोठी असेल किंवा वरच्या स्तनाच्या कातडीला चिकटलेली असेल आणि साईज मोठी असेल किंवा एकापेक्षा जास्त गाठी असतील तर अशावेळी मॅस्टेक्टॉमी म्हणजे संपूर्ण स्तन काढून टाकण्याची शस्त्रक्रिया केली जाते. त्याचबरोबर बगलेमध्ये ज्या गाठी असतात त्या काढण्यासाठी पण त्याचवेळी शस्त्रक्रिया करता येते. तर त्यासाठी पण स्टेजवर डिपेंडंट असतं. जर गाठी नसल्या, बगलेमध्ये गाठी नसल्या तर सेंटिनल नोड बायोप्सी नावाची एक प्रोसिजर असते, ज्यात आपण एक रेडिओ ॲक्टिव्ह असं इंजेक्शन स्तनामध्ये देतो आणि एक ब्लू कलरचे डाय इंजेक्शन स्तनात देतो आणि 15 मिनिट थांबतो. त्या 15 मिनिटात ती ब्लू डाय बगलेतल्या गाठींमध्ये जाते आणि आपल्याला त्या ज्या स्टेन झालेल्या गाठी असतात त्या वेगळ्या काढता येतात. आणि ऑपरेशन चालू असतानाच आपल्याला फ्रोझन सेक्शन नावाची एक प्रक्रिया असते, ज्यात पॅथॉलॉजिस्ट त्या 2 किंवा 3 जे आपण ब्लू झाले निळ्या रंगाचे जे नोड्स काढतो, डायमुळे निळ्या रंग आलेल्या नोड्स काढून ते त्याचवेळी तपासणीला पाठवतो. आणि ऑपरेशन चालू असतानाच आपल्याला त्या नोड्समध्ये, लिम्फ नोड्समध्ये आजार पसरलेला आहे की नाही हे कळतं. जर त्या नोड्समध्ये आजार पसरलेला नसेल तर उरलेले बगलेतले ऑपरेशन करायची गरज पडत नाही. जर त्या नोड्समध्ये आजार गेलेला आहे असं कळलं तर मात्र संपूर्ण बगलेतले नोड्स काढायला लागतात.
तर ह्या दोन्ही ऑपरेशनसाठी वेगवेगळे इंडिकेशन्स आहेत. जसं मी म्हटलं, अर्ली स्टेजचा cancer असेल तर संपूर्ण स्तन काढणे किंवा स्तन वाचवणे हे दोन्ही शक्य शस्त्रक्रिया उपलब्ध असतात. ह्याच्यात पेशंटचा चॉईस विचारात घेतला जातो, कारण बऱ्याच स्त्रियांना संपूर्ण स्तन काढण्याची शस्त्रक्रिया नको असते. अशा वेळी पेशंट जर शक्य असेल तर स्तन वाचवण्याची पण शस्त्रक्रिया करता येते. स्तन वाचवण्याच्या शस्त्रक्रियेमध्ये ऑपरेशननंतर रेडिएशन थेरपी पण घ्यायला गरजेची असते, कारण उरलेल्या स्तनाला शेक ट्रीटमेंट म्हणून रेडिएशन घ्यायला लागतं. तिसरा यातला प्रकार असतो तो म्हणजे प्लास्टिक सर्जरी. बऱ्याच वेळेला स्तनाचा बराचसा भाग ऑपरेशन सर्जरीमध्ये काढण्यात येतो आणि तो डिफेक्ट, तो खड्डा भरून काढण्यासाठी म्हणून शरीराचा एखादा भाग, ज्याला आम्ही फ्लॅप म्हणतो, पाठीचा कडचा भाग किंवा पोटावरची चरबी असते तो भाग किंवा इतर ठिकाणाहून तेवढ्या साईज किंवा व्हॉल्यूमचा चरबी, स्किन आणि काही वेळेला मसल आणून तिथे स्तनामध्ये ठेवली जाते, सो that त्याचा स्तनाचा जो आकार असतो तो पूर्वीप्रमाणेच राहतो. तसंच काही वेळेला प्लास्टिक सर्जरीमध्ये जर फ्लॅप वापरता येत नसेल तर काही पेशंट्समध्ये आम्ही इम्प्लांट वापरतो. हे असे इनर्ट स्वरूपाचे किंवा रिॲक्शन न करणारे सिलिकॉन बेस्ड इम्प्लांट्स असतात. स्तनाच्या वेगवेगळ्या साईज, आकारामध्ये ते उपलब्ध असतात. ते ऑपरेशन केलेल्या ठिकाणी इम्प्लांट्स बसवून त्याला आम्ही कव्हर करतो आणि जेणेकरून स्तनाचा आकार पूर्वीप्रमाणे येतो. इम्प्लांट असलेल्या पेशंटला स्तनाच्या कॅन्सरची बाकी ट्रीटमेंट व्यवस्थित घेता येते, इव्हन रेडिएशन पण व्यवस्थित घेता येतं आणि जनरली त्याचा काही खूप कॉम्प्लिकेशन्स होत नाही. तर ह्या अशा शस्त्रक्रिया करून स्तनाचा cancer पूर्णपणे काढता येतो आणि कमीत कमी कॉम्प्लिकेशन्स असतात ह्या ऑपरेशन्समध्ये. जनरली आम्ही दुसऱ्या दिवशी किंवा सेम त्याच दिवशी संध्याकाळी पण पेशंटला डिस्चार्ज करतो. ड्रेन पाईप असतात, ते ड्रेन पाईप एक 8-10 दिवसात निघतात आणि टाके जर असले, विरघळणारे टाके असतात मोस्टली, पण जर साधे टाके असले तर ते 1-2 आठवड्यात आम्ही काढतो. जनरली कॉम्प्लिकेशन रेट फार कमी असतो स्तनाच्या ऑपरेशन्सचा आणि पेशंट लवकर बरा होतो आणि पुढच्या ट्रीटमेंटसाठी किमोथेरपी किंवा रेडिएशन थेरपीसाठी फिट होतो. तर हे झाले शस्त्रक्रियेविषयी माहिती. तुम्हाला काही प्रश्न असले किंवा काही कॉमेंट्स असल्या तर जरूर आम्हाला कळवा. धन्यवाद.